आरोग्यम यव परम धनम, स्वस्थे शरीरे वसति प्रसन्नम मन, स्वास्थ्य जीवनस्य मूलम, आयुष्यस्य आधार, आरोग्यम धनसंपदा, स्वस्थ जीवनस्य संकल्प. नमस्कार मित्रांनो, मी नितीन पाटील मुळे आरोग्यम धनसंपदामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण एक म्हण नेहमीच ऐकतो, गरज सरो वैद्य मरो. पण मित्रांनो, जशी चालणाऱ्या वा धावणाऱ्या गाडी कधी काय इंजिन मध्ये बिघाड होईल ते सांगता येत नाही, तसंच आपल्या आरोग्याचं आहे. म्हणून जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत वैद्याची आपल्याला गरज भासते. आज वैद्यकीय सेवा राहिली नसली तरी व्यवसाय झाला आहे आणि व्यवसाय म्हटला की नफा कमवण्याची शर्यत, तिथे भावना शून्य असते. ही लूट थांबवायची असेल तर आमचा आरोग्य धनसंपदा कार्यक्रम अवश्य बघा. आम्ही आमचे स्टुडिओ अशा डॉक्टरांना बोलावणार आहोत जे वैद्यकीय क्षेत्राकडे सेवा म्हणून बघ, जे देतील आपल्या प्रश्नांना उत्तर दर रविवारला. कार्यक्रमाचं नाव आहे आरोग्यम धनसंपदा.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल संपादक. मित्रांनो, आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन आपल्या समोर येत असतो. आता आपण आरोग्याच्या संदर्भात काही माहिती घेणार आहोत. आरोग्य धनसंपदा या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण विविध क्षेत्रातील डॉक्टर मंडळींची नेहमीच मुलाखत घेत असतो, जेणेकरून आरोग्याच्या संदर्भात जनजागृती झाली पाहिजे. हा महत्वाचा विषय आपला असतो आणि त्या अनुषंगानंच आपण आरोग्यम धनसंपदा हा कार्यक्रम सुरू केला आहे. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आतापर्यंत बरेच डॉक्टर आपल्यापर्यंत आलेले आहे, बरेच विषयावर आपण चर्चा केलेली आहे. जन्मता विकलांगता जी मुलं जन्माला येतात त्या संदर्भात काय उपाययोजना करायला पाहिजे किंवा ही मुलं विकलांग का होतात या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आज आपण अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यामध्ये आलेलो आहोत आणि दर्यापूर तालुक्यामध्ये एक सुप्रसिद्ध असं हॉस्पिटल आहे ज्यांचं नाव आहे गणेश हॉस्पिटल आणि त्या हॉस्पिटलला आपण आलेलो आहोत आणि त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर मनीष हुतके मुलांच्या बालकांच्या समस्यांवर तपासणी करतात, आरोग्याविषयी ते जागृती करतात. फक्त एक डॉक्टर म्हणून नाही तर सामाजिक भावनेनं ते या क्षेत्रात आहे. त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. नमस्कार. सर्वप्रथम डॉक्टर साहेबांचा आपण परिचय त्यांच्यातून ऐकून घेऊया.
नमस्कार, मी डॉक्टर मनीष उतके, श्री गणेश बाल रुग्णालय, दर्यापूर. माझं शिक्षण UGचं शिक्षण अकोल्यावरनं झालेलं आहे आणि PG म्हणजे DCH जे बालरोगासंदर्भातलं PGचं शिक्षण हे माझं यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटल, पिंपरी चिंचवड, पुणे इथून मी कंप्लीट केलं आणि साधारणतः 2013पासनं मी दर्यापूर या शहरात लहान बाळांचा हॉस्पिटल रन करतो आहे आणि ते पेशंट पाहत आहे.
आम्हाला नेहमी प्रश्न पडतो की आज आरोग्याच्या संदर्भात लहान बालकांच्या बाबत जर आपण चर्चा केली तर सर्वात महत्त्वाचा विषय पडतो की आज 100मध्ये 3 मुलं ही विकलांग जन्माला येतात. यामध्ये महत्त्वाचं रिझन काय आहे आणि त्यावर काय उपाययोजना करायला पाहिजे?
निश्चितच हा खूप संवेदनशील विषय आहे आणि या संदर्भात समाजात ज्या बऱ्याचशा अंधश्रद्धा आहेत किंवा गैरसमज आहे हे पण दूर होणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर असे मूल कोणालाच नको असते, कोणालाही आपल्या परिवारातील सर्वांनाच असं पाहिजे असते की माझ्या घरचं जे बाळ आहे हे खूप सुदृढ जन्माला यायला पाहिजे. परंतु काही कारणास्तव असे बाळ जन्माला येतात आणि त्यांची पूर्ण जबाबदारी आपल्यावर, त्याच्या परिवारावर येऊन पडते. फायनान्शियली तर तो परिवार तुटूनच जातो, एक इमोशनली पण ते परिवार तुटतं आणि त्या बाळाचं संगोपन करणं हे इतकं कठीण होऊन जातं की त्याच्या इमोशनली आपण त्याच्या परिवाराशीच बोलू शकतो. बरेच वेळा असं पण निदर्शनास आलं आहे की असे बाळ असणारे आई वडील हे समाजात मिसळत पण नाही, ते त्यांच्याच आयुष्यात त्याच मुलाच्या भोवती अवतीभोवती त्यांचं आयुष्य पूर्ण निघून जात असतं. तर असं व्हायला नको, ते नको व्हायला तर अशा संदर्भात हे मूळ जन्मालाच नको यायला असं. तर अशा संदर्भात एक तर काय आहे की बाळ जेव्हा पोटामध्ये राहतं आईच्या, तर त्याच वेळेला काही ज्या रिकमेंडेड तपासण्या राहतात, जसं ॲनोमली स्कॅन जे 16व्या ते 20व्या आठवड्यात आईच्या पोटात गर्भ राहिल्यानंतर केल्या जाते, की जेणेकरून त्या ॲनोमली स्कॅनमध्ये ही सोनोग्राफीची एक टेस्ट राहते, त्या स्कॅनमध्ये जर काही जन्मजात विकृती बाळाला असेल, ती आयदर हृदयाशी संबंधित असू शकते किंवा त्याचे हात आणि पाय पूर्णत्वास गेले आहे की नाही, त्याचे बोटं आलेले आहेत की नाही, फिंगर्स आले आहेत की नाही, त्याचं माकड हाड स्पायनल कॉर्ड व्यवस्थित आहे की नाही, त्याचं मेंदूची कवटी व्यवस्थित आहे की नाही किंवा मेंदूचा भाग, या सर्व बाबतीतली ती तपासणी राहते. जर आपण ही तपासणी केली तर आपल्याला तेव्हाच कळून येतं की असं बाळ पोटात आहे तर अशा बाळामुळे जन्माला आल्यामुळे आपल्याला समोर धोका होईल, तर आपण त्याच वेळेस त्याचा योग्य निर्णय घेऊ शकतो. एक दुसरं कारण जे राहतं की बरेच वेळा होम डिलिव्हरीज आपल्या इथे होतात. म्हणजे असं म्हणू नाही शकत की जरी आपण 20व्या शतकात आलेलो आहे तर काही दुर्गम भागात अजून पण घरी डिलिव्हरी होतात. हे घरी प्रसूती होणं हे खूप धोकादायक आहे, कारण की प्रसूती हे मुळातच खूप गुंतागुंतीचा विषय आहे आणि अशा कारणानं जे आपण बाळ जन्माला येईल तर जन्मल्याबरोबर जेव्हा त्याला बालरोगतज्ञ पाहतात तर सर्वात महत्त्वाचा आमच्यासमोर एक प्रश्न राहतो की जन्मल्याबरोबर बाळ रडायला पाहिजे. ते जर बाळ रडलं नाही तर असे बाळ न रडल्यामुळे त्याला मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा हा कमी प्रमाणात होतो किंवा होत नाही आणि ते जर झाला नाही तर हायपोक्सिक इस्केमिक इंजुरी नावाचा आजार बाळाला जन्मल्या जन्मला होतो आणि त्यामुळे ते बाळ एक तर वाचणं कठीण राहतं आणि यदा कदाचित जर वाचलंच तर ते मतिमंद होण्याची शक्यता फार राहते. त्यामुळे प्रत्येक प्रसूती ही दवाखान्यातच केल्या गेली पाहिजे. घरी प्रसूती होणं आजच्या युगात तरी फारच चुकीचं आहे आणि त्या प्रसूती दरम्यान एक बालरोग तज्ज्ञ ही तिथे असणं तेवढंच काळाची गरज आहे की जेणेकरून आपलं बाळ हे निरोगी जन्माला यायला पाहिजे आणि त्याला पुढे भविष्यात असा काही त्रास व्हायला नको.
आपण जर सांगितलंय की बाळ रडायला, जन्मतः बाळ रडायला पाहिजे, पण त्याच्या मागे थोडं मी येतोय की जेव्हा महिला ही गरोदर होते तर कोणत्या महिन्यापासून किंवा कोणत्या अवस्थेपासून त्यांनी जी आपण सुचवलेल्या ज्या तपासण्या आहेत त्या केल्या पाहिजे.
ॲक्च्युली सर्वात आधी तर आपण जेव्हा बाळ पोटात राहतं किंवा प्रसूती एकदा निश्चित झाल्यानंतर फक्त कार्ड टेस्ट न करता पहिली सोनोग्राफी केल्या जाते, ज्यामुळे प्रसूती हे निश्चित ठरवले जाते. त्याच्यानंतर सेकंड 1 ते 1.5 ते 1.75 महिन्याचा जेव्हा गर्भ राहतो त्यावेळेला दुसरी सोनोग्राफी केल्या जाते की त्यामध्ये बाळाचे ठोके व्यवस्थित आहे का हृदयाचे या संदर्भात राहते. तिसरी ॲनोमली स्कॅन केल्या जाते. जर ॲनोमली स्कॅन या सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये जर काही संशयास्पद आढळलं तर काही ब्लड टेस्ट सुचवल्या जातात, जसं डबल मार्कर, ट्रिपल मार्कर. ह्या ज्या ब्लड टेस्ट राहतात, बरेचसे जे अनुवांशिकरित्या येणारे मतिमंदत्व आहे, काही आजार हे अनुवांशिकरित्या येतात, तर अशा आजारामध्ये ते डबल मार्कर आणि ट्रिपल मार्कर टेस्ट आम्ही सुचवतो की ज्यामध्ये ट्रायसोमी 21 किंवा ट्रायसोमी 19, जसं डाऊन सिंड्रोम, टर्नर सिंड्रोम अशा पद्धतीचे काही सिंड्रोमिक जे बेबी जर असेल तर ते बेबी तिथेच डिटेक्ट केल्या जाते आणि तशा संदर्भात मग पालकांना निर्णय घेण्यास पालक मोकळे होतात. एक तर बाकी याच्या व्यतिरिक्त बाळाचं वजन व्यवस्थित वाढते की नाही, कारण की जनरली वेट गेन वाढायला लागतं बाळ जेव्हा 7 महिन्याचं गरोदर असताना 7 महिन्यानंतर बाळाचं वेट व्यवस्थित वाढायला लागतं. तर त्यानंतर साधारणतः तुम्हाला 1 किंवा 2 सोनोग्राफी करणं आवश्यक आहे. त्या शेवटच्या सोनोग्राफीमध्ये 8व्या महिन्यानंतर जी सोनोग्राफी टेस्ट केल्या जाते त्यामध्ये पाहिलं जाते की बाळाच्या गळ्याभोवती नाळ आहे का, बाळाचे ठोके व्यवस्थित आहे का, गर्भाशयात पाण्याची ॲम्निओटिक फ्लुइड व्यवस्थित आहे का आणि त्याच्या कॅल्क्युलेटेड USG calculated एजनुसार त्याचं वेट भरते आहे का, या सगळ्या तपासण्या आपण त्यावेळेस करतो. त्याचसोबत काही ब्लड टेस्ट असतात, ज्या रुटीन ब्लड टेस्ट असतात, जसं CBC, ज्यामध्ये आपल्याला हिमोग्लोबिनची माहिती कळते की आईच्या अंगात हिमोग्लोबिन रक्ताची कमतरता आहे का, तर त्या आपण त्या तसं काही आढळलं तर त्याच वेळेस HB electrophoresis आणि बाकीच्या तपासण्या करून त्या संदर्भात उपाययोजना केल्या जातात आणि रुटीन ज्या HIV, hepatitis B आणि या संदर्भातल्या बाकीच्या ब्लड टेस्ट केल्या जातात. तर त्या निश्चितपणे सर्वांनी करणं आवश्यक आहे. ते तुमच्यासाठी आवश्यक आहे आणि तुमच्या होणाऱ्या बाळासाठी आवश्यक आहे.
ह्या टेस्ट करतानाही एक प्रश्न आपल्यासमोर नेहमी उपस्थित होतो की गरोदर महिलेचा सात्विक आहार हा या दिव्यांगत्वासाठी कुठेतरी जबाबदार आहे का?
निश्चितच सात्विक आहार आणि परिपूर्ण पोषक तत्वयुक्त आहार घेणं आईसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की गर्भाशयाची वाढ किंवा पोटात बाळ असताना जर मातेनं पूर्ण पोषण तत्वयुक्त सात्विक आणि परिपूर्ण असा जर आहार घेतला तर त्याद्वारे त्या आईचं तर पोषण होतंच, पण त्या अनुषंगानं पोटात असणाऱ्या बाळाचं पण पोषण होतं आणि पोषण झाल्याच्या नंतर ते बाळ सुदृढ होण्यास मदत होते. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो थोडा बोलता बोलता राहिला आहे की काही गर्भाशयात बाळ असताना फर्स्ट ट्रायमेस्टर किंवा सेकंड ट्रायमेस्टर किंवा थर्ड ट्रायमेस्टरमध्ये जर बाळाच्या आईला जर काही आजार जडले, जसे हर्पिस झोस्टर, नागीण, चिकन पॉक्स, मम्स अशा संदर्भातले जर काही आजार जडले तर त्या इन्फेक्शनमुळे सुद्धा बाळावर परिणाम होतो आणि त्याद्वारे पण बाकी बाळ मतिमंद होण्याची शक्यता राहते. आपण जसं मगाशी सांगितलं त्या टेस्टमध्ये टॉर्च नावाची एक जे तपासणी आहे ते पण करणं तेवढंच आवश्यक आहे बाळ पोटात असताना, की त्यामध्ये काही इन्फेक्शन जर असलं तर ते तिथेच डिटेक्ट करून त्या संदर्भातल्या काही मेडिसिन्स तुमच्या स्त्रीरोग तज्ज्ञांना चालू करता येतील.
याचबरोबर आपण जे बरेच काही पालकांना वाटतं किंवा पालकांचे जे नातेवाईक राहतात ते विकलांग बालक झाला म्हणजे कुठेतरी पूर्वजन्मीचा पाप किंवा एक विशेष असतं की जे एकादशीचा वगैरे तर रात्री आलू कापणे, पौर्णिमेचा की अमावस्येच्या दिवशी आलू कापणे किंवा हे जे केल्यामुळं दिव्यांगत्व बालक जन्माला येतं, हे कितपत खरं?
ग्रहणाच्या ग्रहणाच्या दिवशी
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे की जसं आपण बाळ जन्माला आल्याबरोबर रडायला पाहिजे आणि बऱ्याच वेळ काय होतं की जन्माला आल्यानंतर बाळाला पेटीत ठेवावं लागतं, तर या पेटीत जर बाळ ठेवल्या गेलं तरी त्याला दिव्यांगत्व येते असा काही समज आहे, तो कितपत योग्य?
नाही. पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो की कुठलीही ग्रहबाधा असली, ग्रहण असलं किंवा अमावस्या असली, त्या दिवशी आपण काही कापलं, मग गरोदर मातेने कापलं तर त्याच्यामुळे बाळ विकलांग जन्माला येतं, ह्या ॲक्च्युली अंधश्रद्धेचा भाग आहे. आजच्या विज्ञानाच्या युगात ज्या गोष्टी प्रूव्हन आहेत, ज्या मेडिकली प्रूव्हन आहेत, आपण त्याच गोष्टी पाळतो, बाकी आपण अंधश्रद्धा म्हणून सोडून देतो. तर त्या पूर्वजन्माचं पाप आहे किंवा काही ग्रहबाधा आहे त्याच्यामुळे असे बाळ जन्माला येतात, हा समज हा गैरसमज आहे. हां, काही अनुवांशिक जर आजार असले, अनुवांशिक आजार म्हणजे पॅरेंट्स हिस्ट्रीमधून किंवा आईच्या हिस्ट्रीमधून किंवा काही केसेसमध्ये जर आई आणि बाळाच्या आई आणि वडिलाचं काही नात्यामध्ये जर लग्न झालेलं असलं तर कुळाचारानुसार कन्सिग्निटी मॅरेज ज्याला म्हणतो, अशा काही केसेसमध्ये जे की फारच रेअर आहे, तर काही केसेसमध्ये असे बाळ येण्याचं एक रिझन आपण त्याला म्हणू शकतो. पण पूर्वजन्मी जर पाप आहे किंवा ग्रहबाधा किंवा ग्रहण काळात काही असं कापलं वगैरे, तर यावर निश्चितपणेच काही असं ठोस पुरावा नाही आणि ठोस पुरावा नसल्याकारणाने आपण त्या संदर्भात न बोललेलंच बरं. आता दुसरा जो तुमचा प्रश्न होता की बाळ NICUमध्ये काचाच्या पेटीत ठेवायची गरज, तर निश्चितच कसं आहे, प्रत्येक जन्मलेल्या बाळाला काचाच्या पेटीत ठेवायची गरज पडतेच असं नाही. काही आजार असतात जसं बर्थ ॲस्फिक्सिया किंवा हायपोक्सिक इस्चेमिक इंजुरी किंवा जर बाळाला नवजात बाळाला जर टेम्परेचर आलं, ताप आलं किंवा ते कमी दिवसाचं बाळ आहे, कमी वजनाचं बाळ आहे, तर त्याला काचाच्या पेटीत ठेवण्याची गरज पडते. आणि सेप्सिस वगैरे जर काही दुसरे इन्फेक्शन असले तरच काचाच्या पेटीत ठेवण्याची गरज पडते. परंतु काचाच्या पेटीत ठेवल्यामुळे आपलं बाळ विकलांग होतं तर असं नाही आहे. त्याला जो आता जसं मगाशी आपण बोलता बोलता सांगितलं की त्याला जर मेंदूला ऑक्सिजनचा सप्लाय झाला नाही किंवा ते बाळ लगेच रडलं नाही, तर अशा केसमध्ये आपल्या ब्रेनमधल्या काही ज्या सेल्स आहेत त्या परमनंटली डॅमेज होतात. तर त्या परमनंट डॅमेज झाल्यामुळे काही बाळ विकलांग होतात. तर ते काचाच्या पेटीत ठेवल्यामुळे नाही, बाळाला झालेल्या आजारामुळे ते विकलांग होतात.
आतापर्यंत आपण विकलांगता काय येते, विकलांगता आल्यावर त्याला काय पर्याय करायला पाहिजे या संदर्भात चर्चा केली आहे. पण त्याचबरोबर एक महत्त्वाचा प्रश्न आहे की जन्माला आलेला विकलांग मुलगा हा लाईफ टाईमपर्यंत विकलांग राहतो का, की आजच्या आधुनिक काळात काही तंत्रज्ञान, टेक्निकल जे आहे तंत्रज्ञान आहे ते विकसित झालेलं आहे का, की जेणेकरून ते विकलांग बाळ नॉर्मल मुलांसोबत आपलं काम करू शकेल?
निश्चितच खूप चांगला प्रश्न आहे. विकलांग बाळ आहे म्हणजे ते परमनंटलीच तसं राहील असं काही नाही आहे. विकलांग हे खूप एक ब्रॉड टर्मिनॉलॉजी आहे. त्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप साऱ्या. आजही तुम्ही आजच्या युगामध्ये पाहता की डाऊन सिंड्रोम असलेली मुलगी जर समुद्र पार करून बेस्ट स्विमिंग अवॉर्ड, पूर्ण वर्ल्ड रेकॉर्ड मेंटेन करते, तर निश्चितच तुम्ही हे म्हणू नाही शकत की विकलांग डाऊन सिंड्रोम असलेला मुलगा काही करू शकत नाही आयुष्यात. विकलांग असणं हा काही शाप नाही आहे. काही जण त्याला अपवादात्मक वरदान ठरवतात आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या लाईफमध्ये खूप सारे समोर जातात. तर काही केसेसमध्ये निश्चितचपणे परमनंटली डॅमेज असलं किंवा खूप साऱ्या प्रमाणात जर त्याला विकलांगता असेल तर मात्र त्याला अपवाद आहे. परंतु बरेचसे काही लोक जे आहेत, जरी विकलांग असले, दृष्टीहीन असले किंवा अपंगत्व त्यांना असलं तरीही ते आपलं स्वतःच्या आयुष्यात स्वतःच्या पायावर उभे राहतात, स्वतःचं आयुष्य नीट जगतात आणि ते दुसऱ्यांचा आधारसुद्धा बनतात. त्यामुळे विकलांग हा काही शाप नाही आहे. खूप जण त्याच्यापासून एक प्रकाश ज्योत होऊन दुसऱ्यांना पण प्रकाश देण्याचं काम करतात. त्यामुळे आपण त्या दृष्टिकोनातून, आणि हो, आजकालच्या 20व्या शतकात मेडिकल सायन्स इतकं समोर गेलेलं आहे की खूप साऱ्या अशा थेरपीज आहेत आणि खूप साऱ्या मानसेवी संस्था आहेत की हे विकलांग बाळाचं संगोपन करतात, त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये अशा सुविधा उपलब्ध करून देतात. म्युझिक थेरपी आहे, पुवा थेरपी आहे, अशा खूप साऱ्या थेरपीज ज्या आहेत त्या थेरपीजद्वारे यांना आपण किंवा मसाज केल्या जाते किंवा फिजिओथेरपी सेंटर्स आहेत, अशाद्वारे आपण त्यांना ॲटलिस्ट त्यांच्या स्वतःच्या पायावर जरी उभं राहतं आणि त्यांच्या स्वतःचे कामं त्यांनी जरी केले, एवढं जरी आपण त्यांच्यासाठी करू शकलो तरी खूप मोठं आपण त्यांच्यासाठी करू शकतो असं मला वाटतं.
एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न आपल्याला विचारतोय की ही विकलांग बालक जन्माला आल्यानंतर पालकांची काय जबाबदारी राहते?
पालकांची जबाबदारी सगळ्यात महत्त्वाचं की ते जरी विकलांग बाळ असलं तरी ते आपलं बाळ आहे आणि आपलं बाळ आहे आणि त्याचं संगोपन आपल्यालाच करायचं आहे. तर ती एक देवानं सुंदर दिलेली देणगी आहे असं समजावं. तर त्याच्यापासून आपल्या कुटुंबामध्ये वाद होईल किंवा आपण आपला आत्मविश्वास जर गमावला तर आपण निश्चितचपणे त्या बाळासाठी पण काही करू शकत नाही. तर आपण आईवडिलांनी आत्मविश्वास न गमावता एक आपली कौटुंबिक जबाबदारी आणि एक आपली पालकत्वाची जबाबदारी पूर्णपणे आपल्याला सांभाळणं आवश्यक आहे. आणि त्या संदर्भात त्या बाळाला ॲटलिस्ट त्याच्या कामापुरतं जरी तुम्ही करू शकले तरी तुम्ही खूप सारं त्याच्यासाठी करताय असं मला वाटतंय.
आपण आज दिव्यांग बालक जन्माला आला तर काय करायला पाहिजे आणि दिव्यांग बालक जन्माला येणं हे म्हणजे कोणत्याही प्रकारचं पूर्वजन्मीचं पाप नसून, परंतु दिव्यांग बालक हा शेवटपर्यंत दिव्यांगच राहील असं काही नाही. कारण आज आधुनिक काळामध्ये स्पीच थेरपी, जर कर्णबधीर मुलगा असेल तर स्पीच थेरपी, जर पायाने विकलांग असेल तर फिजिओथेरपी आणि इतरही थेरपी ह्या आज आधुनिक काळात आरोग्य यंत्रणेमध्ये उपलब्ध आहेत. फक्त गरज आहे ते पालकांची जागरूकतेची, पालकांच्या सहभागाची. पालक जर जागृत असतील, पालकांची जे जबाबदारी आहे त्यांनी योग्य प्रकारे पार पाडली तर निश्चितच असं दिव्यांगांवर मात करता येईल. हेच या आजच्या कार्यक्रमातून आपल्याला शिकता येईल. मी नितीन बालीमुळे, नंबर 1 न्यूज चॅनल, amravati. आपण बघत आहात आरोग्य धनसंपदा.